या लाडकी बहीण योजनेत खोडा घालणाऱ्या सावत्र भावांपासून बहिणींनी सावध राहावे. बदलापूर सारख्या घटनांची दखल घेऊन त्यावर कारवाई करण्याचे काम आम्ही करीत आहोत. अशा घटनांचे राजकारण करणं असंवेदनतेचा हा कळस आहे, संवेदनहीनता आहे. विरोधकांना यातही मतांचं राजकारण करायचं आहे. विरोधकांच्या तोंडाला पट्ट्या लावून बसतात, तुमच्या तोंडाला पट्ट्याच बऱ्या आहेत, अशी विनंती करीत राज्याचे मुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमादरम्यान झालेल्या सभेत विरोधकांवर यावेळी टीका केली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी सुद्धा विरोधकांवर टीका केली.
संपर्कात होता, सगळ्या मागण्या आम्ही मान्य केल्या, तरी सुद्धा आंदोलन सुरू. म्हणजे काय? तुम्हाला काय पेटवायचं आहे? राज्य पेटवायचं आहे? राज्यामध्ये दंगली घडवायच्या आहेत? या ठिकाणी महाराष्ट्र आहे, माझ्या या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि माझ्या या बहिणींचा महाराष्ट्र आहे, राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे आणि इथं तर सीतामाईचं मंदिर आहे. आणि म्हणून हे कधीही तुमचं कारस्थान यशस्वी होऊ देणार नाही. तुम्ही काय काय करताय याचं सगळं आम्हाला माहित आहे, सगळा अहवाल आमच्याकडे येतोय. अरे, एखाद्या घटनेची गंभीर दखल घेतल्यानंतर तुम्हाला एवढ्या तेज गतीने आपण निर्णय घेतोय, हे घेतल्यानंतर सुद्धा हे आंदोलन काय? कोर्टाने त्यांना सांगितलं हे आंदोलन करता येणार नाही. मागे एकदा आंदोलनाला दंड लावला होता, तरी आंदोलन करता येत नाही म्हणून तोंडावर पट्टी मारली. अरे, काळे कारनामे करणाऱ्यांच्या तोंडाला काळी पट्टीच बांधावी लागेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या सर्व ज्या योजना आहेत या योजना बघून त्यांचे धाबे दणाणलेले आहेत आणि म्हणूनच या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न जे करतायत या सावत्र भावांपासून आपण सावध राहा आणि खोडा घालणाऱ्यांना योग्य वेळी जोडा दाखवा आणि त्यांना त्यांची जागा दाखवा.
प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर सामानच काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच.
हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलंय आणि कशा पद्धतीनं आज काही लोक नालायकपणा करतायत. आज कुठं कुठं काही काही घडतंय त्याच्याबद्दल अतिशय कडक आणि ठोस भूमिका या सरकारने स्वीकारलेली आहे. विरोधकांना त्यांच्या पद्धतीनं जे काही विरोध करायचा तो करा. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे, त्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही. पण
स्त्री शक्तीला, मातृशक्तीला सन्मान असतो, त्याच ठिकाणी आपल्याला विकास पाहायला मिळतो. अरे केवळ भौतिक विकास करून चालत नाही, सामाजिक विकास देखील त्या ठिकाणी झाला पाहिजे, हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात अशा घटनांची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम आम्ही करतो आहोत. पण मला मनापासून वाटतं, अशा गोष्टींचं राजकारण करणं ही असंवेदनेचा हा कळस आहे, संवेदनहीनता आहे. काही लोकांना यातही मतांचं राजकारण करायचं आहे, ते तोंडाला पट्ट्या लावून बसतात. माझी त्यांना विनंती आहे, तुमच्या तोंडाला पट्ट्याच बऱ्या आहेत, कारण तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं समाजामध्ये अराजक तयार करण्याचा प्रयत्न करतात. माझी तुम्हाला विनंती आहे, अरे एका तोंडानं बोलू. या ठिकाणी महिलांच्या हक्काच्या संदर्भात, महिलांच्या सुरक्षिततेच्या संदर्भात, आमच्या महिलांच्या विकासाच्या संदर्भात आम्ही एकत्रित एका तोंडाने त्या ठिकाणी बोलू शकतो. पण तुम्हाला ते बोलायचं नाहीये, तुम्हाला निव्वळ राजकारण करायचं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे संवेदनशील बाबींवरही राजकारण करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची आवश्यकता आहे.